और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वर्ल्ड रॉ पॉवरलिफ्टिंग फेडरेशन मार्फत रशिया मॉस्को येथे वर्ल्ड पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप नुकतीच आयोजित करण्यात आली होती. त्यात कल्याणच्या गिरिजेश रजक हिने पूर्ण पॉवरलिफ्टिंगमध्ये सुवर्ण पदक, बेंच प्रेसमध्ये सुवर्ण पदक आणि डेडलिफ्ट या प्रकारात सुवर्ण पदक असे 3 सुवर्ण पदक पटकावलेत. या स्पर्धेमध्ये जागतिक पातळीवर बऱ्याच देशाच्या खेळाडूंनी सहभाग घेतला होता. चीन, Japan, Korea, Bharat, Dubai, South Africa असे अनेक देश सहभागी झाले होते. गिरिजेश रजक ही आंबिवलीच्या अल्फा जिममध्ये सराव करत असून प्रशिक्षक सोनू पाटील यांचं मार्गदर्शन लाभत आहे.
माझं नाव गिरिजेश बिहारीलाल रजक आहे. हे मी माझे मेडल्स जे रशियाला कॉम्पिटिशन झालेले त्याच्यामध्ये मिळाले. त्याच्यामध्ये 1 गोल्ड आणि 2 ब्रॉन्झ लागले. नॅशनलला मला 3 गोल्ड होते. मग तेव्हा मला कळालं की मला रशियामध्ये संधी मिळाली आहे, माझं सिलेक्शन झालं आहे. मग माझं मार्गदर्शन माझे पठाण सर आणि सुनील सर यांनी केलं आहे. जे आंबिवलीमध्ये अल्फा जिम आहे त्यांची, तिथे मी जाते वर्कआउटसाठी. तर त्यांनी मला खूप सपोर्ट केलं आहे, खूप मला मार्गदर्शन केलं आहे. इवन डाईटपासून वर्कआउट कसं करायचं आहे. इवन तिथे मी फर्स्ट टाईम चालले रशियाला म्हणून थोडंसं भीती वाटत होती, पण त्या लोकांनी मला खूप सपोर्ट केलं आहे, खूप जास्त. त्यामुळे मी आज इथे आहे आणि मला एक गोल्ड मेडल लागलं आहे आणि 2 bronze. But next time definitely हे एकचं मी 3 गोल्ड मेडल आणेल नेक्स्ट टाईम आणि डेफिनेटली मी चांगलं वर्क करेन.
काय कसं वाटलं तिथे खेळताना?
खेळताना खूप मस्त वाटत होतं, कारण की एवढं मोठं स्टेज मी कधीच बघितलं नाही. इथे आपल्याकडे एक स्टेज असतं, तिथे 5 ते 6 स्टेज होते आणि तिकडचं थोडं थंडी पण जास्त होती, इव्हन एन्व्हायरमेंट पण आणि कॉम्पिटिटर पण खूप स्ट्रॉंग होते. मग त्यांना टफ फाईट देणं तर ते थोडं डिफिकल्ट होतं, बट मी केलं ते थोडंफार.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.